नमस्कार मंडळी, भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतात स्वतःचा कायदा नव्हता. मग भारतात स्वतःचा कायदा कधी आला? अनुच्छेद म्हणजे काय, अनुसूची म्हणजे काय, या सर्व गोष्टी आपण राज्यघटना पार्ट 1मध्ये पाहिला. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर वरील लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ अगोदर पहा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ चांगला समजेल. मंडळी, आपण एक भारताचे नागरिक म्हणून आपल्याला काय अधिकार आहेत हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. या गोष्टी आपल्याला माहीत नसतात म्हणून लोक आपला फायदा घेतात. मंडळी, तुम्हाला आपले मुलभूत अधिकार काय आहेत हे जास्तीत जास्त समजावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये अनुच्छेद म्हणजेच कलम 14 ते 18 पाहणार आहोत, जे सर्वांसाठी समानता, भेदभाव आणि अस्पृश्यता व उपाधींबद्दल सांगतात. तर हे सर्व अधिकार आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय Riyality. मंडळी, कलम 14 सांगते की प्रत्येक व्यक्तीला कायद्यापुढे समान वागणूक मिळेल. धर्म, जात, लिंग, भाषा किंवा कोणत्या भागातून तो आहे यावरून कोणत्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्या सामान्य व्यक्तीला कोर्टात केस लढवायची असेल तर त्याला तसाच न्याय मिळाला पाहिजे जसा न्याय एखाद्या मोठ्या व्यावसायिकाला किंवा मंत्र्याला मिळतो. न्यायालयाने कोणत्याही व्यक्तीशी वेगळ्या प्रकारे वागता कामा नये. हा अधिकार आपल्याला समान न्याय मिळवून देण्यासाठी आहे. आता पाहूया कलम 15. कलम 15 सांगते की धर्म, जात, वंश, लिंग किंवा जन्मस्थान यावरून कोणत्याही व्यक्तीविरुद्ध भेदभाव होणार नाही. उदाहरणार्थ, सार्वजनिक ठिकाणी बसमध्ये कोणालाही जागा नाकारता येणार नाही. जर एखाद्या व्यक्तीला शाळेत प्रवेश हवा असेल तर त्याला कोणत्याही अटींशिवाय प्रवेश मिळायला हवा. मात्र राज्य मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती आणि महिलांसाठी काही सवलती देऊ शकतं, जसं की शिष्यवृत्ती किंवा महिलांसाठी खास योजना. यामुळे समाजातील दुर्लभ घटकांना समान संधी मिळते. कलम 16 सांगते की सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांसाठी समान संधी मिळायला हवी. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने सरकारी नोकरीसाठी परीक्षा दिली तर त्याला त्याच्या गुणांच्या आधारे निवडले जाईल आणि त्याच्या जाती किंवा लिंगांमुळे कोणताही भेदभाव होणार नाही. तसेच मागासवर्गीय आणि महिलांसाठी आरक्षण माध्यमातून त्यांना विशेष संधी दिल्या जातात, जसं की शिक्षण सवलती किंवा नोकरींमध्ये आरक्षित जागा. कलम 17 सांगते की अस्पृश्यता पूर्णपणे बेकायदेशीर आहे. कोणत्याही प्रकारची अस्पृश्यता किंवा भेदभाव केल्यास त्याच्यावर कारवाई केली जाईल. उदाहरणार्थ, सार्वजनिक मंदिरात एखाद्या व्यक्तीला तुम्हाला प्रवेश नाही असं सांगणं देखील बेकायदेशीर आहे. शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला केवळ त्याच्या जातीमुळे पिण्याचे पाणी नाकारणे देखील कायद्याने चुकीचे आहे. हा अधिकार प्रत्येकाला समान वागणूक मिळवून देतो आणि समाजातील भेदभाव पूर्णपणे संपवतो. आता पाहूया शेवटचे कलम 18. कलम 18 अंतर्गत राजा, नवाब किंवा सर अशा उपाधींचा वापर बंद करण्यात आला आहे. म्हणजेच कोणालाही त्याच्या नावापुढे या प्रकारची उपाधी लावता येणार नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने स्वतःला राजा अमुक तमुक असं म्हणून घेतलं तर ते बेकायदेशीर ठरेल. मात्र भारतरत्न किंवा पद्म पुरस्कारांसारखे राष्ट्रीय सन्मान दिले जाऊ शकतात, पण हे पुरस्कार व्यक्तीच्या खास अधिकारांसाठी किंवा विशेष फायद्यासाठी उपयोगात आणले जाणार नाहीत. जसं की भारतरत्न मिळालेल्या व्यक्तीला सरकारी नियम मोडण्याचे अधिकार नाहीत. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये अनुच्छेद 14 ते 18 म्हणजेच कलम 14 ते 18 समजले असेल अशी अपेक्षा करतो आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण कलम 19 ते 22 पाहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला तुमच्या आसपास अशा घटनांचा अनुभव आला आहे का की जिथं अधिकारांचा भंग होताना दिसला? ते नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.